किती लांब आहे पाणी, त्या साईडला तर आपल्याला जायला जवळ. तर चला आज आपण चाललो भेटायला कुणाला, तर सागर स्वीटीला. सागर स्वीटीचे थोडंसं नाही का थोडे भांडणं झाल्याने वाटलं, चला म्हणलं भेटून यावं, काय म्हणतात काय झालंय बघून बी यावा, थोडी इच्छा होती तर मग जायचंय. पण ते मोठे यूट्यूबर येतं आणि काहींचे त्यांच्या मामाचे जे चॅनलवर व्हिडिओ होता त्यांचे सबस्क्रायबर जवळपास सात लाख, म्हणजे पूर्ण महाराष्ट्र ओळखीतोय आणि ते महाराष्ट्रात व्हिडिओमध्ये कॉमेडी किंग येतं. तर तर ही बघा स्वीटी पुढे चालली, सागर मागे चाललाय. स्वीटी का रुसली होती म्हणून आपण व्हिडिओ बघत असतो, त्यांचे चॅनलचे सबस्क्राईब येतं आपण. तर हे भांड पांडू तात्या वाघमारे कॉमेडियन, तर कॉमेडी किंग येते ते आणि त्यांच्या चॅनलवर व्हिडिओ पाहिला आपण आणि आपण त्यांचे सबस्क्राईब आहेत, आपण त्यांचे व्हिडिओ बघत असतो. तर मी म्हणलं चला त्यांना एकदा भेटूनच यावा, का म्हणजे काय भांडणं होते किंवा काय झालं नेमकं, चला. आणि म्हणजेच स्वीटीच्या पप्पाचा म्हणजेच दाजीचा वाढदिवस आहे म्हणून मी त्यांना भेटायला बी जाणार आहे. तर बघू ते आपल्याला तिथे गेल्यानंतर बोलतील. आता आपली आपण त्यांना ओळखतो, ते आपल्याला ओळखत नाहीत, पण आपल्याला गेल्या ओळख देतील नाही देतील काय होणार हे तिथे गेल्याच्यानंतर आपण बघणार आहेत. तर बघू आता इथून तर डेअरिंग केली निघायची, तिथं जाणार आहेत, आपल्याला माहीत नाही त्यांचं अजून घर, पण घर माहिती होतंय का तिथे गेल्यानंतर ते बोलतेन का आपल्याला, काय बोलतेन काय नाही. आणि प्रत्येक एक बारक्या यूट्यूबरचं स्वप्न असतं की बाबा मोठ्या यूट्यूबरला जाऊन भेटणं किंवा काय म्हणते. मस्त एक नंबर आलोच आपण आता. पाठीमागं बी भरपूर अंतर आपण हे केलंय, पाठीमागच्या साईडने जर बघायला गेलो तर भरपूर लांबून आलोत आपण. या साईडला तर भरपूर लांब आहे, म्हणजे दिसत बी नाही तिकट, भरपूर पाणी आहे.
मामाने व्हिडिओ काढलाय मला गपचूप कसं आहे.
मला वाटलं ती गपचीपच आला एकटाच भेटाय तुला.
न्यायला आलती मला, मी नव्हती येत, बळच आणलंय मला.
आप्पाकडे काम दिलं, आप्पाकडे काम दिलं.
तात्या नमस्ते.
नमस्ते नमस्ते. कुठून आष्टीहून?
हा आष्टीहून आष्टीहून.
आष्टी दौंड.
नाही आष्टी आष्टी. आता तुम्ही जामखेडला आलतात ना ते रामेश्वर वॉटरफॉल पाशी सावताडा.
हा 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 तिकड आष्टी शाळा वगैरे फेमस आहे ती का?
हा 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 आष्टी म्हणजे जामखेड आहे, जामखेड नगरला जायला रोड आहे ना.
रामखेडच्या रामखेडच्या पुढे आहे, बीडच्या अलीकडे.
हा पण जामखेडच्या वरती नगरला जाताना आष्टी लागते.
बरोबर बरोबर.
हा जामखेडपासून थोडं वर दहा किलोमीटर, म्हणजे बीड जिल्ह्यात तिथे आष्टी. <laughs> तुम्ही जामखेड मार्गे आलतात तर मला वाटलं आले मग भेटता येईन, पण काय तुम्ही तोपर्यंत आलात इकडे.
अच्छा, हा फोन वगैरे करायचा असतो ना.
हा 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 तेच ना. आणि मग काय नाही म्हणलं थोडं इथं आलतो तर म्हणलं ह्यां भेटलो ताईला, तुम्हाला पण म्हणलं दोन शब्द बोललो तर तेवढाच आनंद होईल. मला वाटलं की आज असताल इथं, मग थोडं होईन भेट असं.
नाही नाही नाही, ते आम्ही रात्रीच आलो.
हो हो बरं बरं, चांगलं वाटलं बोलून बी, ताईनी फोन लावला म्हणून.
Thank you, thank you.
हो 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 तुमचे सगळे व्हिडिओ बघत असतो मी, पण समोर म्हणलं एकदा भेट झाली म्हणजे तेवढंच आनंद वाटेल. पण बघू आता पुढं नंतर कधीतरी.
हा हा हा.
हा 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 बोला काय बरं.
या मग.
तर आत्ता तुम्ही पाहिलं मी अं, पांडुरंग वाघमारे तात्या म्हणजेच कॉमेडी किंग महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्रात कॉमेडी किंगमध्ये एक नंबर येते, त्यां त्यांच्याबरोबर मी फोनवर आत्ता बोललो. तर फोनवर बोलल्याच्या नंतर ते मला अं, विचारपूस केली, कधी आला ते व्यवस्थित असं तसं बोलले, काय असेल. तर मला जे बोलले दोन शब्द ते ते मला खूप अं, छान वाटलं. त्यांना फोनवर बोलून ताईनी फोन लावून दिलता म्हणून बरं वाटलं. तर तात्या फोनवर बोलले आपल्याला, तर तात्याला तात्या आपल्याबरोबर फोनवर बोलले, खूप छान वाटलं. आणि म्हणजे आल्या सर सर तात्यांचा फोन झाला, तात्या बोलले आणि मी भेट.